पखावज नेमकं आपल्या वैदिक दृष्टिकोनातून, भारतीय संस्कृतिकोनातून त्याचं काय की मरणामेतू भवेत विष्णू, मरणामेतू भवेत विष्णू दंग देखू ब्रह्मणा आणि गंग गंगा धरो देव प्रभूल मूर्ती संगमम. ब्रह्मा विष्णू आणि महेश यांचं अधिष्ठान हा मृदंग आहे.
नमस्कार, विश्वशांती दर्शन चॅनेलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आणि आपण जाणताच की या चॅनेलची संकल्पना आहे विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराड सर यांची. त्यांच्या संकल्पनेतून या चॅनेलवर विविध प्रकारचे कार्यक्रम सादर होत असतात आणि या आपल्या कार्यक्रमाचं नाव आहे विश्वशांती संवाद. आज आपण ज्यांच्याशी गप्पा मारणार आहोत त्यांच्यामुळे आपण एका वेगळ्याच दुनियेत जाणार आहोत. संगीताच्या, वादनाच्या अशा एका तालासुराच्या दुनियेमध्ये आपला प्रवेश होणार आहे. या कार्यक्रमामध्ये मी स्वागत करतो पंडित उद्धवबापू आपेगावकरजी.
नमस्कार.
नमस्कार सर, आणि स्वागत आपलं या कार्यक्रमामध्ये. आपण कार्यक्रमाची सुरुवातच तुम्हाला हा जो समृद्ध वारसा लाभलेला आहे, परंपरा लाभली आहे, सुमारे 100-125 वर्षांची परंपरा आहे आणि आपले गुरु पद्मश्री शंकरबापू आपेगावकरजी यांचा वारसा आपल्याला लाभला. ते फक्त आपले गुरुच नव्हते तर पिता पुत्र हे नातंसुद्धा आपल्यामध्ये होतं. तर मला वाटतं ह्या वारशापासून सुरुवात करावी.
नमस्कार. उद्धव आपेगावकर, शेतकरी, वारकरी आणि थोडासा कलावंत यातनं माझा आयुष्याचा प्रवास चालू आहे. पखावज महाराष्ट्रातल्या वारकरी संप्रदायातले एक खूप पवित्र वाद्य आणि या वाद्याची परंपरा आहे. मग ते वारकरी संप्रदायातलं जे काही तत्त्वज्ञान आहे हे माझे पंजोबा तुळजाराम शिंदे यांच्यापासून सुरू झाले. ते लहानपणी असतानाच त्यांना दीक्षा मिळाली आणि तिथनं मग हा प्रवास सुरू झाला. आणि विशेषतः पंजोबाने वारकरी संप्रदायात प्रवेश केल्यानंतर पखावज वादनानंच त्यांनी वारकरीला सुरू केलं. आणि पुढे मग माझे आजोबा मारुतीराव शिंदे, त्यांनी मग अगदी त्याची खूप उंची नेली त्याला. म्हणजे मग आणि नंतर पुढे माझे वडील, माझे गुरु पद्मश्री शंकर बापूजी यांनी त्याला मग आणखीन त्याला एक आणखीन वेगळं स्वरूप दिलं त्या मृदंगाला. आणि पुढं मी थोडंसं त्या परंपरेतून चलायचा प्रयत्न करतो. मी काही फार पारंगत झालो हा विषय नाही, पण आज वयाची 70 मी पार करतोय, अजून खूप खूप लांब आहे माझं.
तुमचं आणि पिताजींचं नातं कसं राहिलं? म्हणजे गुरु शिष्याचं नातं प्रभावी ठरलं का पितापुत्राचं?
माझा जन्म जो झाला एका सुखवस्तू आणि शेतकऱ्याच्या पोटी जन्म झाला. मूळ व्यवसाय माझा शेती. आणि मग कदाचित मी ज्यावेळेला आईच्या उदरात असेल आणि ते बापूंचा पखावच, कदाचित एक माझी श्रद्धा आहे त्या त्यावेळेला माझ्यावर पखवाचे संस्कार झाले. कारण पखावज वारकरी संप्रदायात मला बापूंनी काही शिकवलंच नाही. जन्मतःच मला ज्या वेळेला मी त्यावेळेला अगदी कीर्तन भजन अगदी उत्तम पद्धतीनं वाजवलं, एकदम काहीच नाही, अगदी शब्द सांगितलं नाही मला, कानात बसलेले शब्द, ऐकलेले शब्द. मला ज्या वेळेला त्याने बसलं, पखवाजवर बसलो, तिलक लावला आणि त्यावेळेला साखरे महाराज होते साक्षीला, वैकुंठवासी धुंडा महाराज देगलूर, ही संप्रदायातली तुम्ही नाव ऐकलेलं असेल, ही मोठी मंडळी. आणि मग त्यांच्या साक्षीने त्यांनी पहिला गुरु मला सांगितलं, गुरुमंत्र दिला की आजपासून तुझं आणि माझं, वडिलाचं आणि मुलाचं हे नातं संपले म्हणले, आता तू माझा शिष्य आहेस. आयुष्यभर वयाच्या बापूंच्या शेवटच्या श्वासापर्यंत मी ती रेषा, कारण ह्याला सगळं जग, सगळे लोक त्याला साक्षीदार आहेत. नवे नवे आपले सगळ्यांचे आपले प्रमुख आश्रयदाते MITचे शिल्पकार आदरणीय विश्वनाथरावजी कराड हे कितीतरी माझ्या प्रसंगाला साक्षीदार आहेत.
म्हणजे त्यावेळेला वडिलांनी तो गुरुमंत्र आपल्याला दिलाय.
अगदी हो हो हो.
मला वाटतं आंबेजोगाई जवळ आपलं आपेगाव आहे ना?
आंबेजोगाईपासून एक 20-25 किलोमीटर अंतरावर आपेगाव नावाचं छोटंसं गाव आहे. अजूनही खूप समृद्ध गाव आहे, समृद्ध परंपरा आहे, वारकरी संप्रदाय आहे आणि रमतो गावात अजून.
तर वारकरी संप्रदायामधलं वादन किंवा गायन त्या बाबतीत म्हणता येईल आणि शास्त्रीय संगीत, तर ह्याच्यामध्ये तुम्हाला काय फरक वाटतो? म्हणजे दोन्हीत आहे का असा काही फरक?
आता मी फक्त माझ्या वाद्याविषयी बोलतो, मृदंगाविषयी, कारण थोडंसं खोलात जातो सर.
हं, हं. हं, हं. हं, हं.
माणूस जो बनलाय त्याची जी काही प्रवृत्ती आहे नैसर्गिक, हे तीन गुणांनी युक्त आहे. प्रत्येक माणूस राजस, तमस आणि सात्विक. हे सायन्स आहे. हे तीन गुण आपल्याला कळालं. सात्विक म्हणजे साधू, राजस म्हणजे आम्ही, आपण, तुम्ही, आणि एकदम ज्याला आपण शेवटची ज्याला आस्था म्हणतो, जो एकदम खळ आहे तो शेवटचा झाला. तर मग हा झाला मानवी स्वभाव. त्याचप्रमाणे संगीताचे हे तीन प्रकार आहेत, सात्विक, राजस आणि तामस. हे कुठलं वाईट नाही, कारण शेवटी संप्रदायाचं म्हटलं की हे तीन गुण आहेत बरं का, हे तिन्ही गुण आहेत. तर त्यामध्ये सात्विक जे आहे ते संगीत वारकरी संगीत आहे, एक लक्षात घ्या. पुढं अभिजात शास्त्रीय संगीताची पुढची जे बोल बोलतो ते सुद्धा ते संगीत निर्विकार संगीत आहे. कारण भारतीय शास्त्रीय जे अभिजात संगीत आहे त्यात करमणूक हा विषय नाही, एक तपस्या आहे. मग ते पखावज असेल, रुद्रवीणा असेल, ध्रुपद असेल, ही तपस्या आहे. आणि त्यातलाच एक प्रकारची हजारो वर्षाची परंपरा वारकरी संप्रदाय महाराष्ट्रातला, आणि अगदी सामान्यापासून ते वरेपर्यंतचा, ज्ञानापासून अज्ञानापर्यंतचा हा वारकरी संप्रदाय जो की. तर मग ह्या वारकरी संप्रदायाचं संगीत, त्या संगीतामध्ये तीन प्रमुख आहेत, एक टाळ, एक वीणा आणि दुसरा पखावज किंवा मृदंग. कारण हे तिन्ही हे वाद्य ज्यावेळेला पखावज वाजतो, पखावज हा मंदिरातच वाजतो नाही का? कारण हे बघा, पखावज वाजला एक वेगळा रंग आला, तबला वाजला एक वेगळं वातावरण, आणि ढोलकी वाजली एक वेगळं वातावरण. त्या त्या वातावरणात हे मी असं म्हणत नाही किंवा माझे वडील म्हणायचे की कुठलं संगीत श्रेष्ठ आणि कुठलं वरिष्ठ, हा नाही, पण हा आहे ना. आता कल्पना करा तुम्ही, एखादे मैफल आहे मोठी लोकनाट्याची, अगदी तिथं तबला विजड होईल का? खरं सांगा, आपलं पखावज वाजेल का तिथे? नाही ना. आणि समजा कदाचित एखाद्या मोठ्या मैफिलीमध्ये झालं, लावणी आहे आणि मग कदाचित तिथं पखवाज वाजवायचा प्रयत्न केला तर जमेल का? हा हे निसर्गाचा नियम आहे. म्हणून मग ह्याला जे म्हणलं ना सात्विक तो आहे.
त्याप्रमाणे वारकरीच्या श्रद्धा जास्त आहे आणि शास्त्रीय संगीतात ज्ञान.
हा हा तर हा पखावज वारकरी संप्रदायातला ही श्रद्धा आहे, ही निष्ठा आहे.
हम्म, हम्म. हम्म.
ह्याला ज्ञान हे थोडंसं नगण्य आहे.
हम्म, हम्म, हम्म.
साहेबांच्या भाषेत सांगायचं म्हणजे ज्ञान आहे, निव्वळ ते काही नाही, पण थोडं नगण्य आहे.
<laughs> हां, हां. हम्म, हम्म. नाही, नाही, बरोबर.
आणि पुढं मग क्लासिकल जे आहे हे आहे ज्ञान.
हम्म, हम्म. हां.
आता तुकोबारायचं एक प्रमाण आहे, नये जरी तुझं मधुर उत्तर येईल तैसा बोल रामकृष्ण, ही वारकरी. आणि ज्ञानेश्वरांच्या वेळी तू कोणी घेतले मोती जैसे, जसं मोत्याचं वजन आपण करतो तसं आहे ज्ञान.
हम्म, हम्म, हम्म. वा.
तिथं अगदी आहे दाखव, श्राद्ध घाल नाहीतर बाप दाखव, हे आहे क्लासिक.
हं. हं.
एवढाच फरक आहे. पण साधना तेवढी साधना, कारण वारकरी संप्रदायाचं एवढं सोपं नाही.
हं. थोडंसं. हं. हं.
पण एक झालं की आत्तापर्यंत तरी वारकरी संप्रदायातले जे काही अभंग असतील, जे काही चाली असतील, जे काही कीर्तन आहे, जे काही पखवाजवादन आहे, हे टोटल सगळं गुरु शिष्य परंपरेतून आहे.
हं, हं. हो.
अजून त्याचा अभ्यास करून झाला नाही.
हां.
मुलानं वडिलाचं ऐकलेलं आहे, वडिलांना कुणाच तरी ऐकलं आहे, किंवा मग असं परंपरेनं परंपरेनं आता चला आत्ता ह्या 25 वर्षात आता कुठंतरी गुरुकुल उभारलीत.
हां, बरोबर. हं, हं. बरोबर.
आणि मग पूर्वी काय होतो, ह्या कीर्तनकाराचं त्यानं ऐकायचं, त्या पखवाज त्याने ऐकायचं, चाली ऐकायच्या आणि चालायचं.
नाही. बरोबर. हं, हं. बरोबर. हं.
आता संप्रदायामध्ये कुठला राग आहे का त्यांना माहीत नाही, पण ते रागात आहे.
हं, हं. हं, हं.
पखवाज वाजत असताना ताल कुठला आहे हा माहीत नाही त्या म्हणलं, पण ते तालात आहे.
हं. हं, हं.
हे वारकरी संप्रदायाचं वैशिष्ट्य.
बरोबर.
आणि
मला वाटतं आपल्याला आपल्या घराण्याची जशी परंपरा लाभली, तसंच आदरणीय प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराड सर त्यांच्याशी म्हणजे त्यांच्या घराण्याशी आपला बऱ्यापैकी संबंध आला आणि मार्गदर्शन लाभलं. मला वाटतं अनेक पिढ्यांचा त्याच्यामध्ये नातं आहे.
साहेबांच्या घराण्याचं आणि बापूंचं अगदी किमान किमान 55-60 वर्षाचा तरी मी साक्षीदार आहे. माझे 10 वर्ष गेले असतील पण तेव्हापासून अगदी मी लहान असताना बापूसोबत मी रामेश्वरला जायचं. तर माझे आजोबा आणि साहेबांचे आजोबा हे दोघं त्या काळात जीवलग मित्र होते, जीवलग मित्र होते. आणि ते कुठून झालं? वारकरी संप्रदायाच्या चाकुरीतून झालेलं आहे.
सांस्कृतिक संध्या हा जो एक विशेष कार्यक्रम म्हणजे एक वर्षाच्या पूर्वसंध्येला घेतला जातो, त्याची संकल्पना पण सरांच्या विचारातून आली. तर गेली 18 वर्ष तो कार्यक्रम सुरू आहे, तर आपण कशा प्रकारे त्या कार्यक्रमाशी जोडला गेलेला आहात? त्याच्यामध्ये त्यांची जी कला आहे ती आपल्याला सगळ्यांना दिसून येते. त्या पखवाज वादनाचं काय वैशिष्ट्य आहे?
आता थोडं पुढं असे जातो मी, कारण हे जे कला आहेत हे वैदिक परंपरा आहेत. पखावज हा आजचा नाही, किमान हजारो वर्षापूर्वीचा, जेव्हा किंवा महाभारत लिहिला असेल, हे तर इतिहास आहे, वेद इतिहास आहे, त्याच्यामध्ये मृदंगाचा त्याच्यामध्ये उल्लेख आलेला आहे. आणि एक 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 व्याख्या आहे मृदंगाची. मृदंग 3 अक्षर आहेत आणि त्याचा एक श्लोक आहे. म्हणजे पखावज नेमकं आपल्या वैदिक दृष्टिकोनातून, भारतीय संस्कृतिकोनातून त्याचं काय की मरणामेतू भवेत विष्णू, मरणामेतू भवेत विष्णू दंग देखू ब्रह्मणा.
आणि गंग गंगा धरो देव प्रभुल मूर्ती संगमम, ब्रह्मा विष्णू आणि महेश यांचं अधिष्ठान हा मृदंग आहे. हे त्या त्या काळातला श्लोक आहे, आजचा श्लोक नाही.
त्या काळातलं झालेलं आहे.
आणि हे फार फार जुनी परंपरा आहे. आणि त्यातनं मग माझं जे घराणं आहे पखावजचं, आता तुम्हाला मी सांगितलं मग असे शब्द वारकरी संप्रदायातले तेच आहेत बाराखडे, आणि शास्त्रीयमधले जे आम्ही जगभर फिरतो त्याही बाराखडे एकच आहे, कारण त्याचं बेसिक बदलत नाही हो.
हां, हां, हां. हं, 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 हं. हं, हं, हं. हां, हां, हां. हां.
अहो तुम्ही अ आ इ उ तुम्ही काही किती त्याचे प्रकार केले तरी बाराखडे आहेत ना ते.
बरोबर.
ह्या बाराखड्या आजच्या मग वारकरी ते पूर्वीपासून अगदी हजारो वर्षापासून
नाही. त्याच आहेत. म्हणजे या निमित्ताने विचारावं असं वाटतं की परदेशात सुद्धा तुमचे दौरे होतात, तुम्ही मार्गदर्शन करताय तिथल्या विद्यार्थ्यांना, आणि या निमित्ताने तुम्हाला काय वाटतं की म्हणजे भारतीय संस्कृतीतलं हे गायन वादन आणि परदेशात काय फरक जाणवतो का? जे बेसिक आहे तुम्ही म्हणालात की <chuckles> बाराक्षरी तीच आहे.
मला मिळाला 1999ला बाहेर जायचा, साहेबांचा आशीर्वाद घेतला आणि गेलो. आणि मग बघितलं सगळं तिथलं, कारण मी गेलो 2 वर्ष 2 ट्रिपला झालं, पण नंतर मग खूप शिकलो. पखावज हा तर तुम्हाला म्हटलं मी, एकतर आपले वैदिक परंपरा आहे, त्याचं पावित्र्य खूप आहे. कारण ध्रुपद एक थोडं बाजूला, ध्रुपद, रुद्रवीणा आणि पखावज हे पूर्वी मंदिराचं संगीत होतं. हा फार मोठा पॉईंट आहे. मंदिरातच हे कार्यक्रम व्हायचे. आणि ज्या वेळेला मग ते मोगलांची सत्ता आली तिथून मग थोडा फरक झाला आणि तिथून मग मंदिराच्या बाहेर संगीत झालं आणि मग दरबारी संगीत आलं. तसा हा पखावज मंदिरातला आहे पहिल्यापासून. शास्त्रीयसुद्धा आपण तर 1000 वर्षापासून आपण संप्रदाय घेतला, पण ते सुद्धा आहे. मग जेव्हा मी बाहेर गेलो त्यावेळेला मग बाहेर तर आपल्याला कल्पना आहे तिथं काय म्हणजे जात पात किंवा भाषा, कारण भारतीय संगीताचे असे आहे ते सगळ्याच्या पलीकडलं आहे, त्याला देशाच्या मर्यादा नाहीत, कसली नाही, लिंग नाही, काय नाही, काय नाही, सगळं त्याप्रमाणे मग तिथला अभ्यास केला मी तिथला. कारण पखावज, तबला, हार्मोनियम हे साथीचे वाद्य आहेत, बरोबर आहे का? म्हणजे कमीपणा म्हणून कुणाला म्हणजे क्षमा करा, मी तसं नाही म्हणेत, पण एखादा झाकीर हुसेन होतात, एखादेच पद्मश्री शंकर बापू आपेगावकरसारखे होतात. आणि म्हणून पण मला ज्यावेळेला मी गेलो, डागर घराणं जे आजचे आपले आहे, तर काल जरी ज्यांचा कार्यक्रम झालं त्या घराण्याचे उस्ताद सैदुद्दीन डागर साहेब यांनी मला घेऊन गेले. आणि मग तिथं कार्यक्रम करीत असताना माझी थोडी चौकस बुद्धी होती, मग ते ऐकलं सगळं संगीत, मग त्यांचं ऑपेरा ऐकलं, त्यांचं ते फ्युजन्स त्यांचं ऐकलं मी, असे काही काही जे त्यांचे वयला बघितलं, त्यांचं चेलो बघितला, त्यांचं व्हायलिन बघितलं, त्याचा रिदम बघितला आणि मग मी त्याच्यात शिरलो आणि वाटलं की चला आपल्याला हे करायचं आहे. पण एवढं मात्र ठाम केलं मी की केलो मी ऑपेराचं संगीत ऐकलं, त्यांचं सांगण्याची पद्धत, कारण एक सगळ्यात मोठा फरक आहे सर की भारतीय संस्कृती, आता मी मोठ्या व्यापक शब्दांना बोलतो, भारतीय संस्कृती मग ते संगीत असेल, वैदिक असेल, योगा असेल, हे सगळं गुरु शिष्य परंपरा आहे, हे मान्यच करावं लागेल. आणि दुसरी आपली गुरुमुखी विद्या आहे. अजूनही उस्तादी समोर बसले पाहिजेत, पंडितजी समोर बसले पाहिजेत, मग त्यांनी शिकवायचं आणि त्या विद्यार्थ्यांनी शिकायचं. पण बाहेरचं संगीत हे त्यांची परंपरा आहे, आपण कमी जास्ती हा विषय नाही, कारण प्रत्येक शब्द ज्या वेळेला करतात ना ते अगदी पूर्ण लिखित असतं आणि त्यांचे वाद्य एवढे असतात. आता मी ऑपेरा त्यांचे ते डान्स बघितले, ते बघितलं कसं काय, एक ॲट ए टाईम कमीत कमी 60-65 लोक त्यांचं खाली इन्स्ट्रुमेंट घेऊन बसलेले असतात आणि वर त्यांचं ते डान्स चालू असतो, इतकं त्यांचं वाद्य.
हं, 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 हं.
मग मी
त्याच्यामध्ये पण तुम्हाला म्हणजे ऑपेरा, क्लासिकल, ओपेराचे वेगळे प्रकार असं पण दिसलं का?
हां त्याच्यामध्ये ऑपेरा, हां त्यामध्ये खूप फरक आहेत, कारण ऑपेरा हे तिकडचं खूप आपलं जसं भारतीय शास्त्रीय संगीत आहे तसं ऑपेरा त्यांचंही आहे.
अच्छा. हां, हां, हां. हं.
आणि त्यामुळं मला एक थोडंसं कळालं, म्हणजे एवढं म्हणजे मी फार मोठा नाही, पण की तालवाद्याचं बेसिक हा रिदम आहे.
हां, हां. हं.
मग आपल्या शरीरातला रिदम असेल नाही का सर, त्याला कुठलं तरी एक ते रिदम आणि जगातला वाद्याचा रिदम, हां ते वेगळे, त्याला वेगळं म्हणत असतील, त्यांची सायकल वेगळी असेल.
हं, हं, हं. हं, हं, हं. हं, हं, हं.
आणि मग त्याचा अभ्यास केला आणि ते केला आणि मग मी कळालं आणि त्यांना समर्पक केलं त्यांनाही माझं, कारण पखावाज हा पुरुषी वाद्य आहे, खूप खूप मोठा आवाज वगैरे येतो ना ते, पण मी ते तेवढं केलं.
पण रिदम जो आहे तो एकच आहे. <chuckles> हां, हां. हां, हां, हां. हां, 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 हां.
मग ते तिकडची सुफी असतील त्यांच्याबरोबर फिरलो, ऊदसारखे काही त्यांचे खूप वाद्य येते त्यांच्यावर फिरलो.
गेलं.
आणि मग ते नांट युनिव्हर्सिटी युरोपमधली, हे फार या बाबतीत फार मोठी युनिव्हर्सिटी आहे, नांट युनिव्हर्सिटी आहे, तिथं मग तिथं पण थोडंसं मग राहिलो, जवळजवळ 2 महिने मी तिथं होतो. शिकलो की कसं करायचं, काय करायचं, बाजूला बसायचं, असे गणित मोजायचे आणि मग प्रयत्न केला. पण एक आहे, अगदी गुरुंना स्मरून सांगतो, पखावजचा पखावजच केला मी. पखावजला काही पखावाच्या मर्यादा आहेत, तबला आणि पखावाजाचा सुद्धा खूप फरक आहे. बाराखडे एक असल्या तरी खूप, कारण तिचे निकास जी असते ती वेगळी आहे. त्यामुळं पखावाचा तबलासुद्धा केला नाही, ढोलक केला नाही, ही केलं नाही. माझं जे घराणं आहे, माझी जी परंपरा आहे, मग वारकरी संप्रदायाचा परंपरा असेल ती कायम ठेवली. आणि त्या दृष्टिकोनात,
तर आता उद्धव बापूजींनी सांगितल्याप्रमाणे पखवाजाची साथ संगत त्यांनी अनेकांना केली आहे. पण पखवाजाचे सोलो कार्यक्रम पण होऊ शकतात का? आणि मला वाटतं त्याचं एक रेकॉर्ड पण आपण केलं होतं सरांच्या साक्षीने, त्याबद्दल थोडं सांगा.
कारण पखावज जसं तबल्याचा सोलो आहे तसं पखावजचा पण सोलो आहे, पखावजचा पण.
हं, हं, हं. हं, हं, हं.
कारण खूप माझे वडील तर कारण पखावज वादनाच्या दोन पद्धती, एक साथ संगत आणि दुसरं सोलो, म्हणजे आपण ज्याला एकल म्हणतो ना. मला वाटतं 7-8 वर्ष झाले असेल बघा, साहेबांनी एक कल्पना काढली, कारण मूळ कल्पना राहुलदादांची, आपल्याला असं असं करायचं म्हणून.
अच्छा.
आणि मग साहेबांनी त्यात लक्ष घालून 9000 पखावज वादक आळंदीच्या तीरावर मी बसविले, कारण हे एक रेकॉर्ड झालं. नंतर मग हा कार्यक्रम ऐकल्यानंतर इथून गेल्यानंतर मग श्री श्री रविशंकरने दादांना फोन केला, राहुल दादांना, आणि त्यांना सांगितलं की मला 1000 विद्यार्थी आणि ते उद्धवांना पाठवून द्या तिथं. मग यमुनेच्या तीरावर इथून 1000 पखवाजवादक नेले आणि तिथे तो कार्यक्रम केला.
दोन्ही ठिकाणचा अनुभव कसा होता, म्हणजे नादाचा अनुभव कसं वाटलं त्यावेळेला, हे ऐकायला आवडेल.
अरे ते ज्या वेळेला भजन चालू केले, ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम, आणि जेव्हा असे गरजायले का नाही पखावज म्हणताल, धेन धाग धाग धेन ताग ताग, अगदी विश्व सगळं. आणि असं वाटलं की कृत्य कृत्य झालं, कृत्य कृत्य झालं आणि इच्छा केली ते पावलो.
मला वाटतं तुमची ही जी सेवा आहे या सगळ्या परंपरेला खूप मोठी सेवा आहे आणि मला वाटतं त्याचमुळे अनेक पुरस्कार आणि मान सन्मानही तुम्हाला मिळाले, तर त्याच्याबद्दल थोडं सांगा की.
खूप शासनाचे, निमशासकाचे खूप पुरस्कार आहेत, फेलोशिप आहेत, केंद्र सरकारची फेलोशिप होती, साऊथ सेंट्रल झोनची होती, राजस्थान गव्हर्नमेंटची होती. हा लौकिकाचा भाग आहे, त्यामुळे मला वाटतं याच्यावर नाही गोष्टी झालेलो, कारण मी अजून विद्यार्थीचं आहे, अजून शिकायचं आहे.
सगळं प्रेम पण म्हणजे कराड कुटुंबियांकडून पण तुम्हाला मिळालं आणि गुरु आणि वडील पद्मश्री शंकरबापू आपेगावकर सर यांचंही मार्गदर्शन पूर्ण तुम्हाला मिळालं.
प्रेम हो, नक्की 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 नक्की. जी जी जी. आता मी बापू शेवटला त्यांचं शेवटचे क्षण MITच्या मेडिकल कॉलेजमध्ये झाले. मग शेवटचा 4 दिवसापूर्वी एक अभंग घेतला आणि त्याच्यातलं फक्त एकच कडवं घेतलं, लावणी मृदंग श्रु एवढा कडवं घेतलं, लावणी मृदंग एवढंच फक्त तुकडं. आणि याच्यानंतर त्यांनी त्या लावणी मृदंगावर जवळजवळ 2 दिवस बोलले, थोडं थोडं बोलायचे. मग तिसऱ्या दिवशी मी त्यांना म्हटलं, बापू लावणी मृदंग पुढे म्हणा श्रुती टाळ घोष. मग हसले, क्षीण झाले होते, पण त्यांनी मला तो संदेश दिला की म्हणले उद्धव असं मी मला त्यांना म्हणजे तोंडावरलं पांघरून काढायला सुद्धा त्राण नव्हतं. मला म्हणले, उद्धव मला सगळं पाठ आहे, हरिपाठ पाठ आहे, पूर्ण अभंग पाठ आहे, पण लावणी मृदंग म्हणतोय आणि तिथंच थांबतोय, ह्याचा अर्थ आहे की मी 3 पिढ्यापासून मी पखवाजचा आमच्या घरात अभ्यास चालू आहे, तरी आपल्याला त्याचं अंत सापडला नाही. तेव्हा तू ह्याच विषयामध्ये तू सेवा कर, साधना कर. तेव्हा एवढीच माझी प्रार्थना आहे की कुठल्याही क्षेत्रामध्ये ही जी साधना आहे, संगीत हा कुठलाच कनिष्ठ विषय नाही, फक्त त्यातली साधना. आणि संगीत कसं असावं, माफी मागून सांगतो साहेबांची, आपल्या कराड सरांची माफी मागतो. त्यांचं एक नेहमी वाक्य असते आणि ते वाक्य पद्मश्री बापूंनी की संगीत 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 कशाला म्हणायचं, ज्या संगीतातून त्याला तो त्याचा त्याचा परमेश्वर दिसतो ते म्हणजे संगीत.
वा, सुंदर आपले विचार आहेत आणि हा सगळा वारसा आहे आणि हा वारसा सेवा अविरतपणे आपल्या हातून घडणार आहे.
हे तेव्हा आहे, तेव्हा बापूंनी हे आहे
खूप चांगलं वाटलं आणि एक वेगळं नादमय वाटलं आपल्याशी बोलून. खूप खूप आभार सर.
खूप बरं वाटलं अगदी. धन्यवाद.
नमस्कार.